आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी शहर महानगरपालिका कर्मचारी अधिकारी यांच्या बेमुदत काम बंद आंदोलनाचा आजचा चौदावा दिवस आहे. अद्यापही मनपा कर्मचारी बेमुदत संपावरच असल्यामुळे कार्यालयही ओस पडली आहे. कामासाठी येणाऱ्या नागरिकांची गैरसोय होत आहे. परभणी महापालिकेचे कर्मचारी यांनी विविध प्रलंबित असणाऱ्या मागण्यांसाठी सत्तावीस मार्चपासून बेमुदत संप पुकारला व आंदोलनास सुरुवात केली आहे. या संदर्भात आलेल्या माहितीनुसार शहर महापालिकेच्या कार्यरत व सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या वेतनासाठी नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे शंभर टक्के अनुदान देण्यात यावे. वाढीव जी एस टी अनुदान देण्यासाठी सादर केलेला प्रस्ताव मंजूर करण्यात यावा. सेवानिवृत्त कर्मचारी चार ते पाच महिन्यांचे वेतन अदा करण्यात यावे. सातवा वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम देण्यात यावी. सातव्या वेतन आयोगानुसार पदोन्नती देण्यात यावी. एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजारपर्यंत काम केलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. प्रभारी पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना पदावर कायम करून घेण्यात यावे. यासह अन्य मागण्यांसाठी परभणी शहर महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारल्याने सांगितले जात आहे. नाशिर खान अहमद खान या संघटनेचे अध्यक्ष यांनी ही माहिती दिली. या आंदोलनात करण गायकवाड, विशाल उपाडे, विश्वनाथ कुळे, के के आंधळे, रामभाऊ कामकडे यांच्यासह यांच्या मार्गदर्शनाखाली मनपा कर्मचारी संपात सहभागी झाले. या संपामुळे शहरातील मनपा प्रशासनावरील सर्व कार्यालय ओस पडल्याचे दिसून येत आहे. रब्बी हंगामातील पीक विमा मिळावा यासाठी टाकळी कुंभकर्ण येथील शेतकऱ्यांनी उपोषणास सुरुवात केली आहे. टाकळी कुंभकर्ण येथील दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील महसूल मंडळाचे पंचनामे होऊन देखील अजून तरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विम्याची रक्कम जमा झाली नाही. तसेच या विषयासंबंधी जिल्हाधिकारी, विमा कंपनी प्रतिनिधी, जिल्हा कृषी अधिकारी यांच्यासोबत बैठका झाल्यावर विमा प्रतिनिधींनी दहा दिवसानंतर याची रक्कम प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असे सांगितले होते. तो दहा दिवसाच्या देखील अजून तरी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. टाकळी कुंभकर्ण येथील शेतकऱ्यांनी परभणी जिल्हाधिकारी समोर उपोषण मैदानात मार्चपासून उपोषणाला सुरुवात केली आहे. परंतु विम्याची रक्कम
टाकळी कुंभकर्ण शेतकऱ्याचा विषय असा आहे की प्रलंबित दोन हजार बावीसचा रब्बी विमा हे कंपनीला सरकारनं सबसिडीद्वारा जमा केलेले आहे, तरी पण कंपनी शेतकऱ्याशी हेळसांड करीत आहे. आमची मागणी अशी आहे की या उपोषणाद्वारे शेतकऱ्याच्या खात्यावर कंपनीने लवकरात लवकर विमा मिळवून द्यावा, हीच विनंती.